नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, खरड छाटणीनंतर आपल्या बागेमध्ये अनेक किडींचा प्रादुर्भाव होत असतो. त्याच्यामध्ये मुख्यत्वे उडद्या, थ्रिप्स आणि आळी ह्या तीनही किडींचा प्रकोप सध्या आपल्या बागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. सध्या फक्त द्राक्ष बागा छाटणीनंतर, खरड छाटणीनंतर नवीन फुटी, लुसलुशीत हिरवेगार फुटी आलेल्या असतात आणि आजूबाजूला बाकी पिकामध्ये कांदा असेल किंवा इतर पिकं असतील, गहू असतील, हे हार्वेस्टिंग झालेले आहे. सगळीकडे उजाड मालरान आहे, गवत वगैरे सुद्धा वाळून कोरडे झालेले आहेत आणि अशा वेळेस आपल्या भागामधील असणाऱ्या किडींसाठी हिरवा पाला जिथे मिळेल तिथे ते ठिकाण म्हणजे आपली द्राक्ष बाग. आणि आपल्या द्राक्ष बागेमध्ये खरड छाटणीनंतर नवीन ज्या फुटी येतात त्या खाण्यासाठी सर्वप्रथम उडद्या ही कीड मोठ्या प्रमाणामध्ये त्रास देत असते. मित्रांनो, उडद्या किडीचा जर प्रादुर्भाव झाल्यास त्या ठिकाणी नवीन उसासलेले कोंब किंवा डोळे देखील हा उडद्या कीड खात असतो आणि त्यामुळे आपल्याला इच्छित ज्या काडी संख्या पाहिजे, ज्या फुटी पाहिजे त्या देखील कमी मिळतात आणि त्यामुळे ह्या उडद्या किडीचा आपल्याला पोगा किंवा त्याच्या आधीची स्टेज जी आहे त्या ठिकाणीच आपल्याला उडद्याचा बंदोबस्त करणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. तर उडद्या किडीचा बंदोबस्तासाठी आपल्याला इमिडा, अल्फामेथ्रिन अधिक दशपर्णी अर्क याचा वापर करायचा आहे. हे दोन ते तीन स्प्रे तुम्ही आलटून पालटून घेतले आणि प्रत्येक स्प्रेमध्ये जर दशपर्णी अर्क घेतला तर तुम्हाला उडद्याचा चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळायला अडचण येणार नाही. दुसरी जी महत्त्वाची कीड आहे म्हणजे ती थ्रिप्स. थ्रिप्स देखील ह्या वातावरणामध्ये त्रास देत असतो. मागील आठवड्यामध्ये ढगाळ हवामान, वाढलेली उष्णता, अतिशय चांगला पोषक असा काळ ह्या किडींच्या प्रजननासाठी असतो आणि त्यामुळे अशा किडींचा बंदोबस्त करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर थ्रिप्सचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. थ्रिप्स जर वाढला तर आपल्याला फुटींची संख्या, फुटींची ग्रोथ, पानांची साईज, फुटींचा वेग हा मंदावतो, थांबवला जातो, अक्षरशः ब्रेक लावला जातो. तर ह्या थ्रिप्समुळे दोन पेरामधील अंतर देखील कमी होतं, परंतु सगळीकडे खरडलेलं दिसून येत असतं आणि त्यासाठी आपल्याला इच्छित काडी संख्या आणि ग्रोथ मिळण्यासाठी थ्रिप्सचा बंदोबस्त करणं अतिशय महत्त्वाचं आहे. विशेषतः रिकडचे जे बाग आहे त्या ठिकाणी मात्र थ्रिप्सचा जर अटॅक वाढला तर नवीन फुटींची संख्या, नवीन ओलांडा तयार करण्यास देखील अडचण येत असते. तर ह्या थ्रिप्सच्या बंदोबस्तासाठी तुम्हाला ट्रेसर, प्रोक्लेम, आबासीन याचबरोबर दश दशपर्णी अर्क ह्या तीन ते चार कीटकनाशकांचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी अळीचा प्रादुर्भाव देखील वाढत आहे. अळीच्या दोन तीन इन्स्टार्स म्हणजे स्टेजेस असतात आणि ह्या अळीला अगदी लहान असतानाच मारण्यासाठी चांगलं केमिकल घेतलं म्हणजेच प्रोक्लेम वगैरे घेतलं किंवा आबासीन घेतलं, ही अळी, छोटी अळी नक्कीच नियंत्रणामध्ये येत असते.
परंतु ही जर आळी मोठी झाली, चांगली एक इंच मोठी झाली, तर त्या ठिकाणी ही आळी कशालाही दाद देत नाहीये आणि त्यासाठी आपल्याला बारीक लक्ष ठेवून आळीच्या बंदोबस्तासाठी आपण जे थ्रिप्स किंवा उडद्याला जे स्प्रे घेतो त्याच्याबरोबरच आळीचा देखील बंदोबस्त नॅचरली ह्या कीटकनाशकामार्फत होत असतो. त्यासाठी ह्या आळी पण आपल्या बागेमध्ये आहे की नाही, आळी आली आली आपल्या बागेत आली का नाही हे पण आपण बघितलेलं पाहिजे आणि त्यानुसार आपल्याला स्प्रेचं चॉईस करणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, फक्त केमिकल मारून आपल्याला चालणार नाही, त्याचबरोबर तुम्ही येलो स्टिकी ट्रॅप लावू शकता. दशपर्णी अर्क कसा तयार करायचा हे आम्ही ऑलरेडी एक चांगला व्हिडिओ तयार केलेला आहे Grape Master यूट्यूब चॅनलला, तो तुम्ही बघू शकता. याचबरोबर आमिल अर्क, आलं मिरची लसूण अर्क याचाही तुम्ही उपयोग करून घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो, आत्ता आपल्याकडे milibug आत्ता ह्या स्टेजला नव्हता, परंतु माल असताना आपल्याकडे जर milibug असेल तर ह्याच वेळेस आपल्याला बाग छाटणी केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी बूट ओलांडे धुवून घेणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी दशपर्णी अर्क किंवा क्लोरोचा वापर तुम्ही ऑफ सीझनला नक्कीच करू शकता. एक्सपोर्टसाठी मात्र क्लोरो बॅन आहे, याच्याकडे मी तुमचं लक्ष वेधू इच्छितो. मित्रांनो, अशाच प्रकारच्या आपल्या पिकावर येणाऱ्या समस्यांसाठी त्वरित उत्तर येण्यासाठी आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तर जनरल गोष्ट तुम्हाला सांगत असतो, परंतु तुमच्या प्लॉटमध्ये पर्सनल आलेल्या अडचणींसाठी तुम्ही आजच Grape Master ॲप डाउनलोड करून घ्या आणि तुमच्या बागेतील समस्या आम्हाला नक्की पाठवा. आमचे तज्ज्ञ, आमची Grape Master टीम तुम्हाला एक तासाच्या आत उत्तर देत असते. त्याचबरोबर तुमच्या लोकेशननुसार हवामानाचा अंदाज, तुमच्या बागेच्या छाटणी तारखेनुसार शेड्यूल, तुमची जमीन, तुमची व्हरायटी, त्यानुसार खतांचं शेड्यूल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला Grape Master ॲपद्वारे आम्ही पुरवत असतो. तर आजच Grape Master ॲप डाउनलोड करून घ्या आणि इतर मित्रमंडळींना देखील Grape Master ॲप डाउनलोड करून घ्या आणि वार्षिक सभासद व्हा आणि बिनधास्त राहा. धन्यवाद.